बाबा, तुम्ही आम्हा सर्व जणांना रस्त्यावर आणलं आहे. आम्हाला लाज वाटते तुमची. अहो, एक साधा शेतकरी देखील आपल्या मुलांसाठी त्यांच्या भविष्याची काळजी करून थोडीशी जमीन त्यांच्या मुलासाठी ठेवतो, पण तुम्ही काय केलं? काहीच नाही. तुम्ही आयुष्यभर नोकरी केली, मग ते पैसे कुठे गेले? सविता म्हणाली, मुलांना शिक्षण दिलं म्हणजे तुमची जबाबदारी संपली का? बाबा, आजही बँकेने माझे लोन रिजेक्ट केलं आहे. या सगळ्याला तुम्ही जबाबदार आहात. असे बोलून ते सर्वजण आपापल्या खोलीत जातात. अरुणराव खूप दुःखी होतात. ते विचार करत बसतात आणि खूप विचार करून फोन लावतात आणि म्हणतात, माझ्या 2 जीवन विमा पॉलिसी आहेत, त्यावर लोन मिळू शकते का? तर तो विमा एजंट म्हणतो, हो मिळून जाईल. तो पुन्हा म्हणतो, देसाई साहेब, पॉलिसीवर लोन काढण्याची काय गरज आहे? घरी सर्व ठीक आहे ना? अरुणराव म्हणतात, सर्व ठीक आहे, पण सचिन आणि शरदला महत्त्वाच्या कामासाठी पैसे हवे होते. शेवटी जे काही आहे त्या दोघांचंच आहे ना. ठीक आहे, तुम्ही या, मी ऑफिसकडे जातो आहे. असं बोलून ते फोन ठेवतात आणि अरुणराव कुणालाही न सांगता स्कूटरवर निघून जातात. सरिताताई नाश्ता घेऊन येतात, पण अरुणराव घरात नाहीत म्हटल्यावर पुन्हा त्यांना ते फोन लावतात, पण त्यांचा फोन काही लागत नाही. स्कूटर चालवत असताना मुले आणि सुना जे काही बोलले ते सर्व त्यांच्या कानात जसं ते तसंच घुमत असते. सकाळी त्यांनी गोळी आणि नाश्ता देखील घेतलेला नसतो आणि त्यामुळे त्यांना चक्कर येते आणि स्कूटरचा अपघात होऊन स्कूटर पुलावरून खाली नदीत कोसळते. इकडे सविताताई वडाला फेऱ्या मारून पूजा करून घरी येतात, तरीसुद्धा अरुणराव घरी आलेले नसतात. आपल्या दोन्ही मुलांना बाबा कुठे गेले आहेत, जाताना त्यांनी कुठे जाणार आहेत सांगितलं आहे का, असे विचारताच ते दोघेही म्हणतात, आम्हाला काही माहिती नाही. आई म्हणते, मला खूप काळजी वाटत आहे. लगेच मोठा मुलगा म्हणतो, aai baba काही लहान आहेत का त्यांची काळजी करायला? तेवढ्यात पोलीस दरवाजात येऊन म्हणतात, अरुण देसाई इथेच राहतात का? सचिन हो म्हणतो आणि विचारतो, काय झालं आहे? पोलीस म्हणतात, ते स्कूटरवरून जात असताना अपघात झाला आणि त्यांची स्कूटर पुलावरून खाली पाण्यात पडली आहे. हे ऐकून सरिताताईंना चक्कर येते. दोन्ही सुना सासूला सांभाळतात, त्यांना पाणी देतात. पोलीस म्हणतात, आमचा शोध सुरू आहे, आम्हाला ते सापडले की तुम्हाला आम्ही लगेच फोन करून कळवू, असं बोलून ते निघून जातात. शेजाऱ्यांना ही बातमी कळताच ते येतात आणि सरिताताईंना धीर देतात. सर्वजण रडत असतात. तेवढ्यात शरद त्याच्या बायकोला इशारा करून बोलवतो आणि म्हणतो, मी विमा कंपनीला बाबांच्या अपघाताबद्दल सांगितलं आहे, पण 2 दिवस झाले तरी बाबांचा काही पत्ता नाही. ते जिवंत आहेत की नाही हे देखील समजलं नाही. तेवढ्यात सचिन येतो आणि म्हणतो, दादा, आत्ताच पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. त्यांनी सांगितलं की बाबांची डेड बॉडी सापडली आहे.
आपल्याला जावं लागेल. सरिताताई हे ऐकून खूप रडू लागतात. शरद म्हणतो, आई सांभाळ स्वतःला आणि आमच्याबरोबर चल, ते बाबाच आहेत की नाही खात्री करून घ्यावी लागेल. असं बोलून ते दोघे आईला घेऊन जातात. आई खूप रडत असते. मोठा मुलगा आईला त्या खोलीत घेऊन जातो आणि त्या बॉडीच्या तोंडावरचा कापडा बाजूला केल्यावर आई ते पाहून खूप रडते आणि शरद म्हणतो, हो हे माझेच बाबा आहेत. बाबा का गेलात आम्हाला सोडून? असे बोलून तोही रडू लागतो. काही वेळाने ते आईला घरी येऊन येतात. सरिताताई आता विधवा झालेल्या असतात. त्यानंतर 2 महिने झाले तरी त्या घरातून बाहेर निघत नाही. आपल्या खोलीत एकट्याच बसून असतात. अचानक एके दिवशी शरद आईकडे जातो आणि म्हणतो, आई बाहेर चल, विमा कंपनीतून माणूस आला आहे. सरिताई बाहेर येताच त्यांना तो माणूस म्हणतो, अरुण रावांनी 2 विमा पॉलिसी घेतल्या होत्या, त्यातील एकाचा क्लेम क्लिअर झाला आहे. तुम्ही नॉमिनी आहात, त्यामुळे मी हा चेक तुम्हाला देण्यासाठी आलो आहे. हा घ्या पहिला क्लेमचा चेक 75 लाखांचा, बाकी 25 लाखांचा चेक लवकरच क्लिअर होईल. असे सांगून त्यांनी सरिताताईंची सही घेतली आणि तो माणूस निघून गेला. सरिताताईंकडे चेक पाहून रडत असतात. तेवढ्यात शरद आणि सचिन एकमेकांकडे बघून हसतात आणि आईला म्हणतात, आई बघू तो चेक, एवढ्या मोठ्या रकमेचा चेक व्यवस्थित ठेवायला हवा ना. अरे सविता आणि माधवी, तुम्ही दोघी आईला तिच्या खोलीत घेऊन जा बरं, आई खूप थकली आहे. त्या दोघे आई त्यांच्या खोलीत घेऊन जातात. चेक बघून दोघे भाऊ सुटकेचा निश्वास सोडतात. काही दिवसानंतर आई अंगणातल्या ओट्यावर नातवाबरोबर बसलेले असतात. तेव्हा त्याचा मोठा मुलगा बाहेरून येतो. त्याच्या हातात पेढ्यांचा बॉक्स असतो आणि आईला म्हणतो, आई हा घे पेढा आणि तोंड गोड कर पाहू. असे बोलत आईला तो पेढा भरवतो. तेवढा सविता येते. तो सविताला म्हणतो, आज खूप आनंदाची बातमी आहे, माझ्या ऑफिसचे काम झाले आहे आणि 2च दिवसात त्याचे उद्घाटन होईल, मग माझा बिझनेस सुरू होईल. असे म्हणून बायकोच्या हातात एक गिफ्ट देतो. आई म्हणते, शरद सगळे पैसे खर्च करू नकोस, काही शिल्लकही ठेव. शरद म्हणतो, काय बोलतेस आई, 50 लाख रुपये तर फॅक्टरीच्या डीलमध्येच गेले आणि 5 लाख रुपये माझ्या ऑफिसच्या उद्घाटनासाठी खर्च होतील, मग पैसे कसे शिल्लक राहतील? सविता म्हणते, भाऊजींनी देखील 20 लाख रुपये त्यांच्या प्रमोशनसाठी घेतले आहेत आणि ते म्हणाले 10 लाख रुपये पुढचा जो क्लेम आहे त्यातून देता येतील. शरद म्हणतो, सविता उन्हाळा खूप वाढला आहे ना, एक छानशी एअर कंडिशनर गाडी बुक करू. तेवढ्यात सचिन येतो आणि म्हणतो, दादा गाडी नक्की बुक करू, पण यात एक आनंदाची बातमी आहे ती तरी ऐका. अरे दादा, मला असिस्टंट मॅनेजरवरून मॅनेजरची पोस्ट मिळाली आणि मला बँगलोरला पाठवणार आहेत. हे ऐकून सर्वजण खुश होतात. पण सविता म्हणते, तुम्ही दोघे नवरा बायको बँगलोरला जाल, पण मग आई कोणाकडे राहील? दोन्ही भाऊ एकमेकांकडे पाहतात आणि म्हणतात, आईचं काय, ती तर कुठेही राहील, काही दिवस माझ्याकडे राहील तर काही दिवस दादाकडे राहील.
आई मान खाली घालून ती म्हणते, बरोबर बोलला आहात तुम्ही, माझे काय, मी तर कुठेही राहीन, पण मला आनंद या गोष्टीचा आहे की तुमचे बाबा जिवंत असताना देखील तुमच्यासाठी जगले आणि गेल्यानंतरही तुमच्या भविष्यासाठी उपयोगी पडले ते. मी कुठेही राहिले तरी काय फरक पडतो, तुम्हा दोघांची स्वप्ने पूर्ण झाली हे महत्त्वाचं आहे आणि तुमच्या आनंदातच माझा आनंद आहे. असं बोलून आई उठून तिच्या खोलीत जाते. आई खोलीत गेल्यावर शरद म्हणतो, उद्या मी विमा ऑफिसरला घरी जेवायला बोलवले आहे, त्यामुळे आपले पुढचे काम लवकरच होईल. सचिन म्हणतो, बरोबर आहे दादा, तुझा हा दुसरा क्लेमचा चेक देखील लवकरात लवकर मिळायला हवा. दादा काही म्हण, पण खूप वर्षानंतर आपल्या आयुष्यात असे आनंदाचे क्षण आले आहेत. दोघांच्याही बायका म्हणतात, बरोबर आहे. रात्री दोघे भाऊ टेरेसवर दारू पीत बसलेले असतात. सचिन म्हणतो, दादा बाबांचे विम्याचे पैसे मिळाल्यामुळे आपले काम झाले, पण दादा जर बाबा घरी परत आले तर काय करायचं? त्या दिवशी बॉडी पाहायला गेल्यावर तू मला बाहेर येऊन म्हणालास की ती बॉडी बाबांची नाही. शरद म्हणाला, अरे हो ना, आणि मी आईला देखील चेहरा पाहू दिला नाही, आणि आईने चेहरा नीट पाहिला असता तर तिने नक्कीच ओळखलं असतं की ते बाबा नाहीत, आणि तसेही मी सांगितले असते की ती बॉडी बाबांची नाही तर आपल्याला विम्याचे पैसे मिळाले असते का? पण अरे दादा, बाबांची बॉडी अजूनही मिळाली नाही. अरे सचिन, खूप महिने होऊन गेले आहेत ह्या गोष्टीला, आता बाबांची बॉडी सापडत नाही, नको टेन्शन घेऊस. आणि तो ड्रायव्हरला देखील सापडणार नाही. त्या ड्रायव्हरबरोबर माझी आधीच डील झाली होती की अपघात झाला की तो गाव सोडून कुठेतरी निघून जाईल. हे बघ सचिन, जास्त टेन्शन घेऊ नकोस, आता फक्त तू तुझे प्रमोशन मिळाल्याचा आनंद साजरा कर. तेवढ्यात खाली दरवाजाची बेल वाजते. सरिताताई दरवाजा उघडतात आणि समोर समोर अरुण रावांना पाहून खूप खुश होतात. त्यांच्यासोबत एक माणूस असतो. सरिताताई म्हणतात, मी स्वप्नात तर नाही ना, खरंच तुम्ही आलात? अरुणराव म्हणतात, अगं सरिता, मी खरंच परत आलो आहे, आपल्या घरी मी परत आलोय. हे ऐकून आई आणि आपल्या दोन्ही मुलांना आणि सुनांना हाक मारून बोलावून घेते. दोघे भाऊ टेरेसवरून खाली येतात आणि बाबांना समोर पाहून घाबरून जातात. दोन्ही सुना देखील आश्चर्यचकित होतात. चौघांच्याही चेहऱ्यावर आनंद नसतो. ते सर्वजण घाबरून एकमेकांकडे पाहतात. शरद बाबांना सोबत आणलेल्या माणसाला विचारतो, तुम्ही कोण आहात? तर बाबा लगेच म्हणतात, यांनीच माझा जीव वाचवला. आणि त्या माणसाचे हात जोडून आभार मानतात आणि त्यानंतर तो माणूस निघून जातो. बाबा दरवाजात उभे असतात. शरद बाबांना आत घेतो आणि इकडे तिकडे पाहून दरवाजा लावून घेतो आणि म्हणतो, बाबा तुम्हाला घरी येताना कोणी पाहिलं तर नाही ना? बाबा म्हणतात, नाही, बाहेर आणि रस्त्यावर कोणीही नव्हतं. बाबा त्या चौघांना म्हणतात, काय झाले तुम्ही सर्वांना मी जिवंत आहे याचा आनंद झाला नाही का? मला तुमच्यापैकी कोणीही खुश दिसत नाही म्हणून विचारतोय.
सचिन म्हणतो, बाबा तसं काही नाही, आम्ही सर्वजण खूप खुश आहोत. आई तू बाबांना आत खोलीत घेऊन जा बरं. आई बाबांना घेऊन त्यांच्या खोलीत जाते. इकडे ते सर्वजण पुन्हा टेरेसवर जातात आणि टेन्शनमध्ये बसतात. शरद म्हणतो, जर बाबा जिवंत आहेत हे कोणाला समजले तर आपलं काही खरं नाही, आपल्याला जेलची हवा खावी लागेल. अरे दादा, 25 लाखाचा क्लेम मिळणार आहे, तो जर मिळाला नाही तर माझे प्रमोशन पुन्हा 10 लाखांसाठी थांबेल. सविता म्हणते, पोलिसांना सत्य समजले तर यावर शरद म्हणतो, आपल्याला खूप केसेसमध्ये अडकावं लागेल. विमा कंपनीशी फ्रॉड, पोलिसांना धोका आणि बॉडी ओळखण्यात केलेली चूक म्हणून खूप मोठी शिक्षा मिळेल आपल्याला. काय करावं कळत नाही. सचिन म्हणतो, बाबा परत आले आणि आपल्या आनंदावर पाणी पसरलं. इकडे सरिताताई अरुणराव आले म्हणून खूपच खुश असतात. त्या म्हणतात, सरिता काय अवस्था करून घेतली आहे स्वतःची. त्या म्हणतात, अहो तुम्हीच जर नव्हतात तर माझी काय अवस्था अजून असणार, असे म्हणून त्या रडायला लागतात. अरुणराव म्हणतात, मी तुझे कपाळ असे रिकामे पाहू शकत नाही, असं म्हणून स्वतःच्या हाताने सरिताताईंना कुंकू लावतात. ते म्हणतात, आता मी आलोय ना, मग आता रडायचं नाही, सर्व काही ठीक होईल. इकडे शरद म्हणत असतो, आपण सर्वांनी या गोष्टींची खबरदारी घ्यायला हवी की बाबा घरातून बाहेर कुठेही जाता कामा नये, कुणालाही बाबा जिवंत आहेत हे कळू द्यायचं नाही. सविता, आपला मुलगा सोनू खूप लहान आहे, तो बाबांबद्दल बोलू शकतो, त्यामुळे त्याच्याकडे लक्ष दे. त्याला उद्यापासून शाळेत किंवा बाहेर कुठेही पाठवू नकोस, बाकीचे माझं मी पाहतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आई पूर्वीप्रमाणे छानशी साडी नेसून देवपूजा करत बसलेली असते. इतके दिवस आई विधवेच्या कपड्यात वावरत होती, पण आज आईला पूर्वीप्रमाणे साडी नेसून भांगात कुंकू, कपाळावर टिकली लावलेलं पाहून सर्वजण टेन्शनमध्येच येतात. शरद म्हणतो, आई हे काय चाललं आहे? अरे शरद, मी तुमच्याकडे येणार होते, बाबांची तब्येत ठीक नाही आहे, त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जायचे, जरा डॉक्टरांना फोन लावतोस का? शरद रागाने म्हणतो, आई मी डॉक्टरांना फोन लावणार नाही आणि त्यांना बाहेरही जाऊ देणार नाही. बाबा त्यांच्या मागे उभं राहून त्यांचं बोलणं ऐकत असतात. आई म्हणते, कशी मुलं आहात तुम्ही, बाबांना दवाखान्यात नेले नाही तर ते खूप आजारी पडतील. सचिन म्हणतो, आई तुला वेड लागला आहे का? बाबा जिवंत आहेत हे जर बाहेर समजले तर आम्हा सर्वांना जेलमध्ये जावं लागेल. शरद म्हणतो, बाबा जिवंत होऊन परतले नाही तर आमचे मरण घेऊन परत आले आहेत. आई तुला बाबांना बाहेर नेऊन ते जिवंत आहेत हे सर्वांना दाखवायचं आहे का? का आम्हाला संकटात टाकत आहेस तू? आई म्हणते, अरे तुम्ही दोघे असे का बोलत आहात? मी तुमच्या दोघांची शत्रू आहे का? हे बघा, बाबांची तब्येत चांगली नाही, त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जाणं महत्त्वाचं आहे. तेवढ्यात बाबा म्हणतात, सरिता बस कर, माझ्या उपचारासाठी यांच्यासमोर हात जोडण्याची काहीच गरज नाही. मला दवाखान्यात जायचंच नाही. मला वाटलं होतं की मी जिवंत आहे हे समजल्यावर सगळ्यांना आनंद होईल, पण इथे तर माझ्यामुळे सर्वजणच दुःखी आहेत.
मी जगातील पहिला बाप आहे ज्याच्या जिवंत असल्याने पोटच्या मुलांना दुःख होत आहे. असं म्हणून बाबा रडू लागतात आणि त्यांच्या खोलीत जातात. आई देखील त्यांच्या मागे रडत जात असताना मोठा मुलगा म्हणतो, आई लक्षात आहे ना, बाबा जिवंत आहे हे कुणालाही कळता कामा नये. आणि हो, आज घरी जेवायला विमा ऑफिसर येणार आहे, त्यांच्यासमोर अशा साडीत येऊ नकोस आणि कुंकू देखील आजच्या दिवस लावू नकोस. दोघे खोलीतून बाहेर येऊ नका, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आई रडत आपल्या खोलीत जाते. संध्याकाळी विमा ऑफिसर जेवायला घरी येतो. सर्वजण त्यांच्यासोबत जेवण करतात. ऑफिसर म्हणतो, जेवण खूप छान झाले, आता थोडं आपण कामाचं पाहूया. असं बोलून खुर्चीवर ते बसतात. दोन्ही भाऊ देखील त्यांच्यासमोर बसतात. तेवढा शरणचा लहान मुलगा सोनू धावत त्यांच्या बाबांकडे येतो आणि सविता ही मुलांच्या मागे येते. सोनू म्हणतो, बघा ना बाबा, आई मला आजोबांना भेटू देत नाही. सचिन शरद खूप घाबरतात. तो ऑफिसर म्हणतो, हा काय बोलत आहे? शरद सविताला सांगतो, सोनूला आतमध्ये घेऊन जा. आणि म्हणतो, काय सांगू साहेब, जेव्हापासून बाबा गेले आहेत माझा सोनू असाच वागत आहे. बाबांच्या खूप लाडका आणि सवयीचा होता तो, आणि त्या लहान जीवाला कितीही समजावले की आजोबा या जगात नाही, पण तरी बाबांच्या आठवणीमध्ये सोनू असं वागतो आहे. विमा ऑफिसर म्हणतो, ठीक आहे, तुम्ही तुमच्या आईला बोलवा, मला त्यांना चेक द्यायचा आहे आणि सह्या घ्यायच्या आहेत. शरद म्हणतो, खूप रात्र झाली आहे, आई झोपली असेल, तुम्ही चेक माझ्याकडे द्या आणि मी सह्या देखील करतो. पण तो ऑफिसर काही केला त्यांचा ऐकत नाही, मला त्यांच्याच हातात चेक द्यावा लागेल, तुम्ही आईंना झोपेतून उठवा, फक्त 2च मिनिटाचं काम आहे. सचिन त्याच्या बायकोकडे जातो आणि हळू आवाजात तिला सर्व काही समजावून सांगतो आणि आईला घेऊन या असं बोलतो. माधवी सासूच्या खोलीत जाते आणि विमा ऑफिसर आल्याचं सांगते आणि आता तो तुम्हाला बाहेर बोलवत आहे, बाहेर त्याच्यासमोर जाताना तुम्हाला ही पांढरी साडी नेसावी लागेल असं बोलल्यावर सासू चिडते आणि म्हणते, सुनबाई काय बोलतेस ते कळते की नाही तुला काही? माझा नवरा जिवंत असताना मी असे कपडे का घालू? चल चालती हो माझ्यासमोरून. असे बोलून सरिताताई सुनेला बाहेर काढतात. सून नाराज होऊन बाहेर जाते आणि नवऱ्याला घडलेला प्रकार सगळा काही सांगते. सचिन विमा ऑफिसरला म्हणतो, आईची तब्येत ठीक नाही आहे. मग यावर ऑफिसर म्हणतो, अरे आईंना त्रास होत असेल तर आपण त्यांच्या खोलीत जाऊन त्यांच्याकडे चेक देऊ आणि सह्या घेऊ. असं बोलून तो ऑफिसर उठून उभा राहतो आणि शरदला म्हणतो, मला आईच्या खोलीत घेऊन चला. दोघे आईच्या खोलीत जायला निघतात. तेवढ्यात आईच खोलीतून पांढरी साडी नेसून बाहेर येते. ऑफिसर म्हणतो, आई तुम्ही का त्रास घेतला, आम्ही येतोच होतो तुमच्याकडे. आई म्हणते, मी ठीक आहे.
तो म्हणतो, हा 25 लाखांचा चेक घ्या आणि ह्या पेपरवर सही करा. सरिताताई सह्या करतात. तो ऑफिसर निघून जातो आणि सरिताताई शरदच्या हातात चेक देत म्हणतात, नवरा जिवंत असताना विधवा होऊन घरात राहण्यापेक्षा मला तुझ्या बाबांबरोबर फुटपाथवर राहायला जास्त आवडेल. आई तिच्या खोलीत जाते आणि खूप रडते. अरुणराव झोपलेले असतात. त्यांचा हात हातात घेते. अरुणराव यांना खूप ताप आलेला असतो. सरिताताई आपल्या मुलांना जाऊन सांगतात की बाबांना खूप ताप आला आहे, त्यांना लवकरात लवकर डॉक्टरांकडे घेऊन जायला पाहिजे. तर शरद म्हणतो, आई तुला वेड लागलाय का? बाबांना आपण घराबाहेर कसं घेऊन जाऊ शकतो? आपण नाही घेऊन जाऊ शकत त्यांना. किती वेळा सांगायचं तुला? आमचे वाईट व्हावं असं तुला वाटतं का तुला? आई म्हणते, मी तुझी आई आहे आणि कोणत्याही आईला आपल्या मुलांचं वाईट व्हावं असं वाटत नाही रे. पण जरा पोटची मुले जर पोटची मुलं स्वतःच्या वडिलांचे शत्रू होत असतील तर ती तिच्या नवऱ्यासाठी काहीही करू शकते. एका स्त्रीसाठी तिच्या नवऱ्यापेक्षा कोणीही महत्त्वाचं नाही, अगदी अगदी पोटची मुलंसुद्धा. काही हो, पण मी माझ्या नवऱ्याला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. सचिन म्हणतो, आई आज एक दिवस थांब, उद्या मी स्वतः बाबांना डॉक्टरांकडून घेऊन जातो. आई म्हणते, ठीक आहे. माधवी म्हणते, आपण किती दिवस बाबा जिवंत आहेत हे सत्य लपवणार आहोत? काहीतरी मार्ग काढला पाहिजे. इकडे सरिताताई अरुणराव यांच्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात, काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही. उद्या सचिन तुम्हाला डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे. तोपर्यंत मी तुमच्यासाठी काढा बनवून आणते. ते सर्वजण हॉलमध्ये बोलत असलेले असतात. शरद म्हणतो, तो आईला म्हणाला डॉक्टरांकडे घेऊन जातो. कुणी पाहिले बाबा जिवंत आहेत आणि पोलिसांना समजले तर काय होईल माहिती आहे का? पोलीस पुन्हा तपास सुरू करतील आणि आपणच बाबांचा अपघात घडून आणला हे तपासात समजले जर गेले तर आपल्याला जन्मभर जेलमध्ये राहावं लागेल. बाबांचं आयुष्य जगून झालं आहे, आपल्याला अजून खूप आयुष्य जगायचं आहे. बाबांचा मृत्यू हा अपघातामुळे झाला आणि त्यामुळेच आपण 50 लाखांच्या ऐवजी 1 करोडचा क्लेम घेतला. पण दादा आता पुढं काय करायचं? तो म्हणतो, आज रात्री मी बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो आणि तिथून रात्रीच्या अंधारात रेल्वेच्या रुळावर झोपून येतो आणि ट्रेन आली की मग आपलं काम होऊन जाईल. सविता म्हणते, मग आईला कसं थांबवणार आहात? ते ऐकतील का आपल्याला? शरद म्हणतो, तिचाही विचार केला आहे मी. लोकांना सांगेन की बाबा गेल्यापासून आईचं मानसिक संतुलन बिघडलं आहे म्हणून अशी ती वेड्यासारखी करत आहे. मेलेले लोक कधी परत येतात का? हे बघा, तुम्ही कोणीही काळजी करू नका, माझे मी हे प्रकरण हाताळतो. आपल्या मुलांचे हे बोलणे ऐकून आई दरवाजाच्या मागे उभं राहून ऐकत असते. ती घाबरून थरथरत असते. ती पटकन आपल्या खोलीत जाते आणि आपल्या पतीला हळूहळू आवाजात उठवून म्हणते, चला पटकन, आपल्याला इथे एक क्षण देखील थांबायचं नाही. अरुणराव म्हणतात, अगं कुठं जायचं आहे? आता मला काही विचारू नका, पटकन चला, आपल्याकडे वेळ नाही. असं म्हणून दोघी मागच्या दरवाजातून घराबाहेर पडतात आणि त्यांना बाहेर जाताना माधवी बघते आणि त्या तिघांना सांगते, आई बाबांना घेऊन घरातून बाहेर गेली आहे. चौघेही त्यांचा पाठलाग करतात. आई बाबांचा हात खांद्यावर ठेवून त्यांना घेऊन चाललेली असते, पण बाबा आजारी असल्यामुळे त्यांना जोरात चालणे शक्य होत नाही, ते वाटेतच पडतात आणि आता मी चालू शकत नाही असं सांगतात. पण सरिताताई त्यांना म्हणतात, आणखी थोडं चला, अंतर चला, आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे. पण बाबा आता चालू शकत नाही असं सांगतात. मग सरिताताईंना एक झाड दिसते आणि त्या झाडाखाली बाकड्यावर त्या त्यांना झोपवतात आणि एकट्याच धावत जातात. थोड्या वेळाने दोन्ही मुलांनी सुना त्यांचा पाठलाग करत येतात. तेव्हा त्यांना बाबा बाकड्यावर झोपलेले दिसतात. शरद म्हणतो, बाबांना सोडून आई कुठे गेली असेल? सचिन म्हणतो, जाऊ दे, आधी बाबांचं काय करायचं ते सांग. शरद म्हणतो, बाबांना आपण घेऊन जाऊ, रेल्वे रुळावर झोपून येऊ. दोघे बाबांना उचलत असतात. तेवढ्यात आई पोलिसांना घेऊन येते. पोलिसांना पाहून सर्वजण घाबरतात. आई दोन्ही मुलांच्या कानशिलात लगावते आणि म्हणते, मला माहीत नव्हते माझ्या पोटी मुले नाही तर त्यांच्या बाबांना मारणारे राक्षस जन्माला आलेत. इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा या सर्वांना आणि जास्तीत जास्त शिक्षा करा. पोलीस सरिताताईंना म्हणतात, आम्ही ॲम्ब्युलन्सला फोन केला आहे, ते येतील इतक्यात. त्यानंतर पोलीस त्या चौघांना घेऊन जातात. काही दिवसांनी अरुणरावांची तब्येत ठीक होते. सरिताई त्यांना हॉस्पिटलमधून घरी घेऊन जातात. काही दिवसानंतर सरिताताई अरुणरावांना म्हणतात, दोन मुले झाली म्हणून आपल्याला किती आनंद झाला होता, पण हीच मुले आपल्याला आयुष्यभराचं दुःख देतील हे ठाऊक नव्हतं. तर मग मित्रांनो, आजची तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.